श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्यात सूर्यनारायणाची उपासना कशी करावी आणि सूर्यनारायणाची उपासना केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात याबद्दल माहिती बघूया. 21 डिसेंबर 2025ला नवीन महिना सुरू होतो, म्हणजेच पौष महिना सुरू होतो. त्यानंतर 18 जानेवारी 2026पर्यंत पौष महिना असणार आहे. आणि काही महिलांना पौष महिन्यात काही प्रश्न उद्भवत असतात की आपण पौष महिन्यात सेवा करू शकतो का, गुरुचरित्र पारायण करू शकतो का, देवाला जाऊ शकतो का? तर मी तुम्हाला सांगते की कुठलाच महिना वाईट नाही. प्रत्येक महिना खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक महिन्यात आपल्याला देवाची उपासना करायची असते. तसेच पौष महिना सूर्यनारायणाच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही पौष महिन्यात दुर्गा सप्तशती करू शकतात, गुरुचरित्र पारायण करू शकतात. तसेच पौष महिना अन्नदान, दानधर्मासाठी खूप महत्त्वाचा आहे. या पौष महिन्यात सूर्यनारायणाची उपासना कशी करावी हे आपण बघणार आहोत. या पौष महिन्यात दर रविवारी स्त्रिया सूर्यनारायणाचे व्रत करत असतात. तर काही स्त्रियांना सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत करायला जमत नाही. तर पौष महिन्यात आपल्याला दररोज सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. सूर्यनारायणाची पूजा ही कोणीही करू शकतो. तसेच आपल्याला माहीत आहे पौष महिन्यात उत्तरायण सुरू होते. तसेच पौष महिन्यात स्त्रियांचा आवडता सण म्हणजेच मकर संक्रांत ह्याच महिन्यात आहे. याच महिन्यात हळद कुंकू करत असतात. तसेच रथसप्तमीपर्यंत दूध उतू जाणे ही परंपरा असते. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने खूप फायदे होतात. आता सूर्याची उपासना कशी करायची? तर जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सूर्याला अर्घ्य देणं, जल अर्पण करणं ही सेवा दररोज केली पाहिजेत. आता सूर्याला जल केव्हा अर्पण करायचे? तर 6:30 ते 7:30 किंवा 8च्या दरम्यान जल अर्पण करावे. जल अर्पण करताना एक तांब्याचा तांब्या घ्यावा, त्यात पाणी टाकायचे, हळद कुंकू, अक्षदा फूल अर्पण करायचे आहे आणि पांढरे तीळ त्यामध्ये टाकायचे आणि सूर्याला जल अर्पण करायचे आहे. तसेच सूर्याला जल अर्पण करत असताना ओम गृहिणी सूर्याय नमः मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्ही जे जल सूर्याला अर्पण करणार आहे ते जल एका बाटलीत घ्यावं आणि नदीत किंवा जिथे पाय पडणार नाही तिथे टाकावं. सूर्याला अर्पण केलेलं पाणी ओलांडून जाणे चुकीचे आहे. तसेच जवळपास नदी नसेल तर हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकतात. फक्त तुळशीच्या झाडाला हे पाणी टाकायचे नाही. तसेच तुम्ही सूर्याला जल अर्पण केल्यावर आदित्य हृदय स्तोत्रम पठण करावं किंवा जिथून सूर्याची किरणे येतात तिथे बसून आदित्य हृदय स्तोत्रम पठण करावी.
सूर्याला तुमची उपासना दिसली पाहिजे. तसेच आदित्य हृदय स्तोत्रम 10 वाजेच्या अगोदर वाचावे, 12 किंवा 12:30च्या दरम्यान वाचू नये. आदित्य हृदय स्तोत्रम काय आहे? त्याच्या पत्रिकेतील सूर्य हा बलवान असतो. त्याला नोकरी संदर्भातील अडचणी निर्माण होत नाही. त्याच्या आयुष्यात जो संघर्ष चालू आहे तो होत नाही किंवा नोकरी हवी आहे, माझं काम व्हावं यासाठी सूर्यदेवाची उपासना करणं खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्या कुंडलीतला सूर्य बलवान करायचा आहे तर सूर्यदेवाची उपासना करणं महत्त्वाचे आहे. सूर्य हा एकमेव देव आहे, त्याला आपण रोज बघत असतो आणि सूर्य तुम्हाला रोज दर्शन देत असतो. आणि सूर्याचे आपल्या आयुष्यात खूप फायदे आहे. जीवनसत्व डी हे सूर्याच्या किरणे यामध्ये आहे. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.